आज आपण मुलींसाठी सुंदर आणि अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंदिनी, नयना, निहारिका, नव्या, गीता, गिरिजा, गंधाली, दिशिता, देविका, सुरभी, पायल, वैभवी, मिताली, कावेरी, निशिता, नित्या, नविन्या, हेमांगी, तेजल, जयंती, सायरा, मंजिरी, प्रणिता, गौरिका, सौरवी, हंसिका, संविदा, संयुक्ता, विशाखा, जलिका, काव्या, मंजिरी, अहिल्या, आराध्या, संयमी, अदिती, निधिका, दीक्षिता, निधिता, दक्षिणी, भार्गवी, मोहिका, संधिता, चारुता, नंदिता, प्रेरिका, प्रेरणा, भैरवी, उषिता, अंजली, मंजुषा, भावना, वैदेही, कामिनी, मोनाली, हिमांगी, सुरवी, देविका, प्रार्थना, मयुरी, उर्वशी, यामिनी, तेजश्री, सुरुची, शर्वरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.